महाराष्ट्रभर आपल्या वंचितांसाठी एक दिवा हा कार्यक्रम आयोजित केला आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना आपल्या रत्नागिरीचे, उत्तर रत्नागिरीचे लाडके जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे साहेब तसेच सरचिटणीस ताम्हणकर साहेब यांनी 2 दिवसापूर्वी संदेश जवळ माझ्याजवळ चर्चा केली की आपल्याला एका वाड्यावरती, वस्तीवरती आदिवासी समाजामध्ये जाऊन दिवाळी साजरी करायची आहे, त्या बांधवांना आपल्याला भेट द्यायची आहे. तर आपण धामणांमधली ही निवाची वाडी आम्ही चॉईस केलेली आणि ह्या निवाच्या वाडीमध्ये असलेले गेले 4-5 वर्षापासूनचे भारतीय जनता पार्टीने आपले असलेले ऋणानुबंधू ह्यासाठी पूर्ण जिल्ह्यामधून आपण ही वाडी इथली आपली पाडा इथं आपण निवडलेला आहे. आणि हा आपल्या भगिनींसमोर, आपल्या लाडक्या बहिणी समवेत तसेच आपल्या सर्व बांधवांसमवेत ही दिवाळी आपण साजरी करावी असा आम्ही मानस केला. या कार्यक्रमासाठी लाडके जिल्हाध्यक्ष आमचे सतीशजी मोरे असतील, सरचिटणीस आमचे ताम्हणकर साहेब असतील, जिल्ह्याचे उपाध्यक्ष नागेशजी धाडवे असतील, आध्यात्मिक सेलचे आमचे प्रमोद महाराज आपल्याच गावातले असतील, सरचिटणीस ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला ते संदेशजी माबदे असतील, आमचे सरपंच वाघमारे साहेब असतील, आमचे डॉक्टर असतील कल्पेश चांदे साहेब, तसेच आमचे बाबा आता काही वेळेपूर्वी ज्यांनी लोट्यामध्ये सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर नोसिल कंपनीमध्ये चांगल्या ठिकाणी त्यांनी काम केले असे आमचे सखाराम बाबा पाडेकर, तसेच सर्व पाडेकर आणि या निवाच्या वाडीतील सर्व बांधवांनो, एक दिवा वंचितांसाठी हा कार्यक्रम करत असताना अतिशय आनंद होतोय की आपण ह्या वाडीवरती जाऊन चांगल्या पद्धतीनं आपल्या लाडक्या बहिणींचं आपण मानसन्मान इथे करणार आहोत. ज्या पद्धतीनं गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण योजना राबवली संपूर्ण देशामध्ये आणि आपल्या बहिणींना दर महिन्याला हप्ता येऊ लागला. तशाच पद्धतीची आमची संकल्पना जिल्हाध्यक्षांनी केली की आपण ह्या दिवाळीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष असतील, यांनी जो आपल्याला आदेश दिलेला आहे त्या पद्धतीने आपण आपल्या बहिणींसाठी काहीतरी या दिवाळीच्या माध्यमातून करावा. याकरता आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांनी आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी इथं साडी हा वस्त्र इथं घेऊन आपल्यापर्यंत इथं आलेले आहेत. निवाच्या वाडीची कहाणी सांगताना साहेब, आनंद वाटतो की एक छोटासा रस्ता होता, तो छोटासा निधी आपल्या तेव्हा तत्कालीन आमचे तालुका अध्यक्ष किशोर आमरे होते आणि डॉक्टर विनयजी नातू माजी आमदार यांच्या माध्यमातून एक 5 लाखाचा निधी आपल्यापर्यंत पडला. त्याच्यानंतर वारंवार या भागातली माझा हा कदम असेल किंवा सगळी मंडळी असतील की वारंवार जेव्हा धामणारमध्ये येतो किंवा आम्ही चिपळूणमध्ये कुठं भेटलो किंवा फोनवरती संदेश असेल, आमचे बुवा महाराज असतील, आमचे सरपंच असतील, हे प्रत्येक टायमाला की बाबा आमच्या रस्त्याचं काय झालं. कारण आता जिल्हाध्यक्ष साहेब आम्ही स्वतः चालत येत असताना याची परिस्थिती काय, एखादा माणूस आजारी पडला तर कशा पद्धतीनं तो पोचू शकतो, याची साधारण कल्पना आम्हाला आता आलेली आहे. आणि अशा पद्धतीने डॉक्टर विनय नातू साहेब, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सतीशराव मोरे साहेब यांनी गेल्या 2 महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा केलेला आहे. आणि याचे सर्व जे काय कागदपत्र आहेत ते संदेशजी माबदे असतील, आमचे बुवा महाराज आहेत, यांच्याकडे आलेले आहेत. साधारण, कारण हा रस्ता पुढे जातो आपल्या कासईमध्ये, कावळ्यामध्ये, त्याच्यामुळं ह्या रस्त्याची रचना त्या पद्धतीने डॉक्टर विनय नातू साहेब आणि सतीशजी मोरे साहेबांनी सरकारसमोर मांडलेली आहे. सामाजिक न्यायमंत्री उईके साहेब यांच्या माध्यमातून आपल्या वाड्या वस्तीतील लोकांना जो रस्ता जात नाही आहे त्या रस्त्याची किमया आपण करावी अशा पद्धतीचे 1 किलोमीटरसाठी 37.40 लाखाचा प्रस्ताव आता डॉक्टर विनय नातूंच्या माध्यमातून आणि आमच्या मोरे साहेबांच्या माध्यमातून प्रस्तावित झालेला आहे आणि तो पालकमंत्र्यांकडे गेलेला आहे. आता पालकमंत्र्यांकडे त्यांचा पाठपुरावा करून काही दिवसातच आपण तो आणण्याचा आपला मानस आहे आणि ह्या दिवाळीनिमित्त पालकमंत्र्यांनी त्याची सुद्धा पूर्तता करावी अशा पद्धतीने आमचा प्रयत्न आहे.
एक दिवा वंचितांसाठी हा कार्यक्रम आज निवाच्यावाडी धामणंद इथे होतोय आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील माझे तालुका अध्यक्ष असतील, माझे सरचिटणीस असतील, माझे उपाध्यक्ष असतील, सर्व या गावचे सरपंच असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आपण सर्व महिला आणि भगिनींनो, कार्यक्रम करत असताना आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचा आदेश किंवा एका तुमच्यासाठी सहकारी किंवा कार्यकर्त्यांनी जाऊन हा कार्यक्रम राबवावा आणि त्या कार्यक्रमातून आपल्यासाठी किंवा तुमच्यापर्यंत आम्ही पोचावा असा संकल्प आमच्या प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील यांनी दिला. आणि त्या संकल्पनेतून डॉक्टर नातू साहेब ज्या या मतदारसंघाचे किंवा या तुमच्या सर्वच समाजाचे नेतृत्व करतात किंवा आमचा नेता म्हणून आम्ही मानतो, त्यांच्या आदेशानुसार आजचा हा कार्यक्रम होतोय. कार्यक्रमाची एक अतूट नातं तुमचं आणि आमचं आहे. गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण एकत्र आलो, परंतु काही कारणास्तव एकत्र येत आल्यानंतर सुद्धा आपण जवळ कसे राहू त्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. मला माहिती आहे वंचितांच्या अडचणी किती आहेत, परंतु निवाच्या वाडीमध्ये येत असताना पायपीट करत असताना साधारण 2 किलोमीटरचा अंतर आहे, हा चालत यावा लागतो आणि माझ्या या माय भगिनींना किती त्रास, किती यातना होत असतील याची मला जाणीव नक्की या चालत येत असताना झाली. ती जाणीव होत असताना त्याचा पाठपुरावा माझ्या तालुका अध्यक्षांनी तुम्हाला सांगितलंय की त्या कामपूर्तता करायची असेल तर त्याला निधी उपलब्ध करावा लागतो, त्याची पाठपुरावा त्याचा करावा लागतो आणि त्या पद्धतीचा पाठपुरावा असेल तो निधी उपलब्ध करण्यासाठी मग ते पालकमंत्री असतील, आमच्या या कोकणासाठी दिलेले संपर्क मंत्री निलेशजी राणे साहेब असतील किंवा या जे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, तो पाठपुरावा आम्ही नक्की करू.
निधी फार गरजेचा आहे, निधी मोठा आहे, आणत असताना वेळ नक्की लागेल, परंतु काम नक्की होईल ही शाश्वत गॅरंटी तुम्हाला देण्यासाठी इथं मी नक्की आलोय. उद्याची भाऊबीज आहे आणि या भाऊबीज निमित्त तुम्हाला एक भेट देण्यासाठी किंवा भावाचं नातं असेल ते पूर्ण करण्यासाठी, किंबहुना गेल्या इलेक्शनमध्ये आपण जी मदत केला होतात किंवा आमच्या पाठीशी ठामपणे उभं राहिला होतात, आदरणीय डॉक्टर साहेब जरी उमेदवार नव्हते तरी ह्या वार्डातून ह्या बूथवर मतदान ज्या पद्धतीनं तुम्ही केलात, हे नातं तुमचं आमचं कायमस्वरूपी टिकून राहावं यासाठी सुद्धा तुमचे आभार मानण्यासाठी मी इथं आलोय. अनेक गोष्टी या पुढच्या काळामध्ये आपल्याला करायच्या आहेत का, तर नक्की होतील आणि आपण संघर्षानं त्या मिळवून आणू आणि या गावासाठी नक्की करू. त्याच्यासाठी तुमची साथ हवी. येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन होत राहतील, जातील, 5 वर्ष येतील, पुढचा कार्यकर्ता येईल, पुढचा आमचा तालुका अध्यक्ष येईल, पुढचा जिल्हाध्यक्ष येईल, परंतु आम्ही काय करून जातोय ही आम्हाला त्या कार्यक्रमातून तुमच्यासाठी काय काय करता येतील, ह्या योजना कशा राबवता येतील याचाही पाठपुरावा आम्ही नक्की करू. तुम्ही ज्या थोड्या म्हणजे 5-10 मिनिटाच्या कालावधीत तुम्ही इथं जमलात, मला माहिती आहे भात शेतीचा कापणीचा हा सीझन आहे, पाऊस तर डोक्यावर आहे आणि प्रत्येकाची पोटाची खळगी भरण्यासाठी आपण तो आपला हा पारंपरिक शेती हा व्यवसाय आहे किंवा तो शेतकरी म्हणून आपण राबता.
भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
जय. मातरम. मातरम. विजय असो. विजय असो.